Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मुंबई आणि बारामतीमध्ये मोठ्या घडामोडी घडतात. पार्थ पवार हे शरद पवार यांच्याशी चर्चा करत आहेत, तर दुसरीकडे मुंबईत सुनेत्रा पवार या देवगिरी बंगल्यावर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि इतर नेत्यांशी चर्चा करतात. लवकरच त्या राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा देण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच गटनेतेपदी त्यांची निवड होऊन लागली संध्याकाळी त्यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी होणार आहे. राज्यसभेच्या खासदारकीच्या राजीनाम्यानंतर सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ गटनेता म्हणून निवड आज दुपारी करण्यात येणार आहे. आजच संध्याकाळी साडेपाच वाजता उपमुख्यमंत्री पदाची सुनेत्रा पवार शपथ घेतील. अवघ्या दहा मिनिटांचा शपथविधी कार्यक्रम असणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. सुनेत्रा पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदाची सूत्रे जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी तसंच घटत आहे. आज राष्ट्रवादीच्या होणाऱ्या बैठकीत त्यांवर निर्णय होता की नवीन काही ट्विस्ट समोर येतो हे पाहावं लागणार आहे. या घडामोडी सुरू असतानाच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा ही जोर धरत आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी अजितदादा आणि जयंत पाटील यांच्या दहा बैठका झाल्या होत्या. येत्या बारा तारखेला दोन्ही पक्ष एकत्रही येणार होते. त्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनाही होती असं सांगितलं जात आहे. मात्र आज छगन भुजबळ यांनी एक वाक्य वापरल्याने राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. अजितदादांच्या निधनाला तीनच दिवस झालेले असताना त्यांच्या पश्चात सुनेत्रा पवार यांनी पक्षाची जबाबदारी सांभाळावी यासाठी हालचाली सुरू झाल्यात. यावर टीका सुद्धा होत आहेत. इतकी घाई कशाला? त्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून अनिल पाटील यांनी उत्तर दिलंय. दुसऱ्या पक्षांनी काय बोलावं काय बोलू नये हा त्यांचा अधिकार आहे. त्यांना विचार मांडण्याचा स्वातंत्र्य आहे. अजित पवारांचं जाणं हे न विसरता येणारं दुःख आहे. ही पोकळी कधीही भरून येणार नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सैरावैरा झाले याकडे अनिल पाटील यांनी लक्ष वेधलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अजितदादांनी उमेदवाऱ्या दिल्या होत्या. उमेदवार कार्यकर्ते दिशाहीन झाले होते. त्यामुळे गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येक नेत्याची हीच भावना होती की सुनेत्रा वहिनींनी जबाबदारी सांभाळली पाहिजे असं अनिल पाटील म्हणाले.
आज सकाळपासून राज्याच्या राजकारणात आणि राष्ट्रवादीत मोठ्या वेगाने घडामोडी घडतात. सुनेत्रा पवार आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत, तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आपल्याला या विषयाची काहीच माहिती नसल्याचा दावा करून खळबळ उडवून दिली आहे. त्यातच दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरणाबाबत एकीकडे अजितदादा गटाचे नेते कानावर हात ठेवून असतानाच शरद पवार यांच्या गटाचे नेते जयंतराव पाटील यांनी मोठा गौप्यस्फोट केला. त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची घाई का करण्यात येत आहे यावर सर्वसामान्यांच्या शंकाला दुजोरा मिळत आहे. राष्ट्रवादीत एक गट अस्वस्थ असल्याचं सध्याच्या परिस्थितीवरून तरी समोर येत आहे. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यूनंतर आज तीन दिवसानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी शरद पवार यांनी सुनेत्रा पवार आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती नसल्याचं सांगताच त्यांच्याशी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं स्पष्ट केलं. तसेच पत्रकारांच्या विविध प्रश्नांचीही शरद पवार यांनी उत्तरे दिली आहेत. मात्र दोन प्रश्नावर शरद पवार भडकले, थोडेसे व्यथित झालेलेही दिसले. मात्र बारा तारखेला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची घोषणा होणार होती असंही त्यांनी स्पष्ट केलं. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निधन झालं. मुंबईहून बारामतीकडे निघाले असताना बारामतीमध्ये अजित पवार यांच्या विमानाचा मोठा अपघात झाला. अजित पवार यांच्या निधनाबद्दल सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. काल सुनील तटकरे आणि छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या दरम्यान उपमुख्यमंत्री पदाबद्दल चर्चा झाली. आज अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. मात्र सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबद्दल आपल्याला कोणतीही कल्पना नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. सुनेत्रा पवार यांनी कोणतीही चर्चा पवार कुटुंबियांसोबत न करता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा निर्णय घेतला. शरद पवार यांच्या निधनाला काही तास झालेले असताना लगेचच सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. शरद पवार यांनी म्हटलंय की दोन्ही पक्षाचं विलिनीकरण होणार होतं. पिंपरीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका तडीपार गुंडाकडून होत असलेल्या सततच्या त्रासामुळे एका टपरी चालक महिलेने आत्मदहनाचा प्रयत्न केला. महिलेने गुरुवारी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी महिलेवर चिंचवडमध्ये तर तिला त्रास देणाऱ्या गुंडावर M I D C Bhosari police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या महिलेविरोधात पोलीस अंमलदार मोनिका जरे यांनी चिंचवड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. तर या महिलेस त्रास देणाऱ्या सचिन डॅनियल खलसे याला पोलिसांनी अटक केला.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील एका माजी सरपंचाने आणि कृषी पंप व्यापाऱ्याने तामिळनाडू राज्यात बनावट नोटा चलनात आणण्याचा बेकायदेशीर प्रयत्न केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला. तिरुचिरापल्ली जिल्ह्यातील थुवाकुडी पोलिसांनी या दोघांना अटक करत तब्बल आठ लाख सदतीस हजार आठशे रुपयांचा बनावट नोटा जप्त केला. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पुढील तपास आता तामिळनाडू गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला. बार्शी तालुक्यात प्रेमविवाहाला विरोध करत मेहुण्याने भावजईच्या हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मेहुण्याने काचेची बाटली फोडून गळ्यावर वार केल्याने भावजईचा मृत्यू झाला. अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेत सुशील क्षीरसागर असं मृत्यू झालेल्या भावजईचं नाव असून ऋषिकेश क्षीरसागर असं आरोपी मेहुण्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुशील क्षीरसागर आणि ऋषिकेशची बहीण रेश्मा यांचा एक वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. मात्र घरातील काही सदस्यांना हा विवाह मान्य नव्हता. सुशील आणि रेश्मा हे कामानिमित्त पुण्यात स्थायी झाले होते. तेवीस जानेवारी रोजी एका कार्यक्रमासाठी हे दोघे येरमाळा येथे आले होते. त्यानंतर अठ्ठावीस जानेवारी रोजी घरातील सदस्यांसह सुशील, रेश्मा आणि ऋषिकेश हे जेवणासाठी पांगरीतील एका हॉटेलमध्ये गेले होते. यावेळी सुशील आणि ऋषिकेश यांच्यात वाद झाला. हा वाद टोकाला गेल्यानंतर ऋषिकेशने दारूची बाटली फोडून सुशीलवर वार केला. गंभीर जखमी झालेल्या सुशीलला तातडीने पांगरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.